नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आलो आहे VW कंपनीची टेरा. तर VW कंपनीने आता ग्लोबली मार्केटमध्ये टेराला लॉन्च केलेला आहे. टेराचा लुक एकदम परफेक्ट. स्कोडा स्कायलॅकनंतर त्याच्या तोडीसाठी राहिलेली गाडी म्हणजे ही टेरा. टेरा ही अशी गाडी आहे, ती 4 सब मीटरमध्ये येणार. म्हणजे त्याची प्रायझिंग 7.5 ते 8 लाखापासून ते 12 ते 15 लाखापर्यंत ही गाडी राहणार आहे. ही मिनी SUV राहणार आहे आणि ह्याच्यामध्ये इंजिन जे येणार आहे ते 1 पॉईंट TSI, जे स्कोडा कायलॅक, कुशाक आणि वर्टस, टायगोन जे 1 पॉईंट इंजिन आहे TSI, तेच इंजिन इथे येणार आहे. ते 6 speed manual, 6 speed automatic हेच इंजिन राहणार आहे. आणि ॲव्हरेज जर म्हटलं तर मॅन्युअल 20 आणि सिटी 15-16 तर तुम्ही धरून चला. आणि ही लुक जो आहे एकदम बेस्ट, वेगळा. त्याचा बॉन्डचा लुक जो आहे तो पण परफेक्ट. आणि टायर साईज तुमच्यासाठी सांगतो, टायर साईज ही आहे 17 इंचची टायर साईज, एकदम परफेक्ट. आणि व्हील बेस 2600 mmपेक्षा जास्त आहे. तर ड्युअल टोनमध्ये येतो आहे, मिरर ब्लॅक कलरमध्ये येतो आहे आणि लुक असा थोडासा वेगळा वाटतो गाडीची. खरंच इंडिया मार्केटमध्ये VW आता पुन्हा एकदा आपली पोलोची जागा धरण्यासाठी परत येणार आहे. आणि आता हे टायर जे आहे ते गुडियर कंपनीचे त्यांनी यूज केले आहेत. अलॉय व्हील पूर्ण चेंजची डिझाईन आहेत. गाडी एकदम लुकला एकदम परफेक्ट अशी बनवलेली आहे त्यांनी. त्याच्यानंतर रूफटॉप एकदम ब्लॅक सनरूफ. पण इंडियन मार्केटमध्ये येताना शार्प इंडियन थोडे थोडे कॉस्मेटिक चेंजेस किंवा सनरूफ ह्या गोष्टी येणार आहेत. हे जे आहे हे ग्लोबल मार्केटमध्ये, पण गाडी शेप हाच राहणार आहे, लुक हाच राहणार आहे. फक्त कॉस्मेटिक चेंजेस हा नॉर्मल नॉर्मल थोडासा होईल इंडियन मार्केटनुसार. रिअरमध्ये बॅक साईडला पाहता TSIचं बॅजिंग, रिअर लुक, एक टेल, इथे एकदम छोटासा कॅमेरा व्ह्यू आहे, तिथं कळून नाही येणार तुम्हाला. आणि आतमध्ये तुम्हाला किलेस एंट्री, किलेस एंट्री केल्यानंतर तुम्हाला पुश स्टार्ट बटन सेम वर्टस जिथे येते तेच तिथेच परफेक्ट आहे आता. आणि पॉवर, चारही पॉवर विंडो, लॉक आणि मिरर कंट्रोल, हे असं काही वेगळं नाही. फायबर क्वालिटी एकदम परफेक्ट, थोडी सॉफ्ट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, कुशनिंगचा यूज नाही आहे. पण जिथं वगैरे आपण हात वगैरे ठेवणार, टचिंग है हा, हे एकदम सॉफ्ट वगैरे टच आहे. आणि आपल्या आवडीनुसार गाडी एकदम परफेक्ट मला आता बनलेली दिसत आहे. तुम्ही पण प्लॅन करत असाल तर ही आहे ऑटोमॅटिक, जी ग्लोबल मार्केटमध्ये त्यांनी लॉन्च केलेली आहे. इंडियामध्ये पण येताना ती अशीच येणार, फक्त कॉस्मेटिक चेंजेस येणार. आतून इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जो आहे मीटर, तो सेम वर्टस वर्टस, VWची वर्टस सिडान गाडी येतेच. स्टेअरिंग कंट्रोलिंग पण सेम असं, लेदरिंग टचिंग एकदम परफेक्ट आहे. आतमध्ये जे डिस्प्लेमध्ये इन्फॉर्मेशन जेवढी येते ती बेस्ट आहे. ऑटो AC आणि त्याच्यात ऑटो ACमध्ये तुम्हाला 2 ते 3 ऑप्शन वेगवेगळे आहेत, त्यात मेन ऑप्शन आहे. आणि 10 इंचाची स्क्रीन ही पण तुम्हाला हे आता वर्टसमध्ये, सॉरी, <laughs> तेरामध्ये मिळत आहे. त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्याच्यामध्ये. अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले हे तर कॉमनच राहणार, पण VW connectivity ही त्यांची एक नवीन एक स्पेशल ऑफर, आता स्पेशल ॲप तिथं एक लॉन्च केलं आहे. आणि स्क्रीनची साईज एकदम स्लिम आणि एकदम परफेक्ट अशी आहे. दिसताना एकदम सेम स्कोडा स्लाविया आणि स्कोडा कुशाकचे जे फ्रेम त्या टाईपमध्ये आहे. ड्रायव्हर साईडला व्हॅनिटी मिरर आणि लाईट ही मिळेल. त्याचप्रमाणे ड्रायव्हर साईडला सुद्धा व्हॅनिटी मिरर आणि लाईट्स मिळेल. आणि C type charging दोन टाईपमध्ये, गिअर नॉब शेजारी त्यांनी दिले आणि वायरलेस चार्जिंग पण दिलेलं आहे. आणि जे सिटिंग आहे, सिटिंग अरेंजमेंट एकदम मॅन्युअल राहणार आहे, ऑटोमॅटिक वगैरे काय असं येणार नाही. आणि स्पेस एकदम गुड आहे, असा पण नाही इनफ. जसे स्कोडा कायलॅकमध्ये येतो त्याच प्रकारे हा पण स्पेस राहणार आहे. रिअरला लाईट दिल्यात दोन ऑप्शन. त्यात वरचं रूफटॉप जो आहे, रूफटॉप नाही, रूफच्या अंडरचे जे आहे ते पूर्ण ब्लॅक कलरमध्ये दिलेलं आहे. आणि साईडला डोर एकदम, door handle, sorry, passenger handle एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही कधी पण प्लॅन केला, VWची गाडी कोणाला यूज करायची खरंच आवड असेल आणि पोलोमुळे हाईट ग्राउंड क्लिअरन्स कमी होता, त्यामुळे ही आता 190 ग्राउंड क्लिअरन्सच्या रेंजनुसार, 180 ते 190 ह्या रेंजनुसारच गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स राहणार आहे. आणि तुम्ही आमरेसची सेटिंग पाहू शकता. आमरेस एकदम नॉर्मल आहे. पण VW tera ही गाडी एक मार्केटमध्ये नवीन नाव करणार. ह्याचं मार्केट इंडियामध्ये राहणार का नाही हे आता इंडियन गव्हर्नमेंटच ठरवल. जो टॅक्स ड्युटी राहिले ती टॅक्स ड्युटी जर त्यांनी पेड केली तर ते कंटिन्यू राहतील, नाहीतर त्यांनी लिव्ह अँड डाय हाच म्हणजे डायरेक्ट कन्सेप्ट ठेवलेला आहे. ते असेंबलिंग पार्ट वगैरे ठेवणार नाही. Okay, have nice.